बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना 2 वर्षापूर्वी शिवसेनेच्या बाबतीत जे काही घडलं ते तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर असंच्या असं असेल. प्रत्येक गोष्ट न गोष्ट, प्रत्येक घटना न घटना, प्रत्येक प्रसंग न प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर असा तरळत असेल. कारण त्यातली कुठलीही घटना महाराष्ट्रातला कुठलाही कडवट शिवसैनिक विसरूच शकत नाही. तुम्हा सर्वांना तो टेबलवरचा डान्स आठवत असेल, तो नंगा नाच आठवत असेल, गुवाहाटीतलं त्यांचं ते भाषण आठवत असेल, गुवाहाटीत बसलेले सारे गद्दार, एकाच बाजूला बसलेले सारे गद्दार तुम्ही सर्वांनी पाहिले असतील. त्यानंतर विशेषतः वर्षा निवासस्थानावरून मुख्यमंत्री आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्या वेळेस उद्धव साहेब ठाकरे पुन्हा मातोश्रीवर निघाले होते, तो प्रवास तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर असेल. आणि उद्धव साहेब ज्यावेळेस म्हणाले होते की आता माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, ते सारे घटना, ते सारे प्रसंग तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर असेच्या असे तरळत असतील. पण लक्षात घ्या, कित्येक जण आपल्याला ज्ञान पाजळण्यासाठी येत असतात, आपल्याला ज्ञान शिकवत असतात की ह्या सगळ्यामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची चूक असेल, जे काही घडलं ते सारं बंद दाराआड घडलं, त्याला पुरावा काय? अनेक जण म्हणतात ह्या गोष्टी लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज तुमच्या सर्वांसमोर पुन्हा तो पुरावा देतोय. हे सारे बंद दाराआड घडलं होतं ना, अमित शहांमध्ये, उद्धव साहेबांमध्ये हे प्रसंग घडले होते, तर मग या गोष्टीला बाहेर पुरावा काय? तर तो पुरावा तुमच्या सर्वांसमोर मी ठेवतोय.
आज मैं महाराष्ट्र की जनता को बताना आया हूं, मैं पार्टी का अध्यक्ष था, मैं और देवेंद्र जी नेगोशिएशन करने गए थे। उद्धव ठाकरे ने स्वीकार किया था कि बहुमत एनडीए को मिलता है तो देवेंद्र फडणवीस भाजपा के मुख्यमंत्री होंगे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री. और जब परिणाम आ गया, एनडीए जीत गई, तो उन्होंने वादा तोड़ा.
युतीची 25 वर्षाची अधिक सत्ता होती नव्हती, पण सुखाची होती, कारण आपल्यामध्ये तशी काही खेचाताणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं काल जो आपण काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण लोकसभेच्या 22 जागा लढत होतो, त्याच्यात आणखीन एक वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे मुद्दे आपण उचलले होते त्याचा निकाल आपण लावलेला आहे. मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो.
काय?
मोठा भाऊ.
नाही, समान जागा नाही, समान जागा,
नाही, मोठा समान न्याय नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांच्या अधिकाराचं समान वाटप.
अरे, वाटप.
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी आणि आपले जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे.
या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हारलो. मला माहित नाही, हा तह असेल तर तहात हारलोय की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हारलोय की जिंकलोय? आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब,
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त तुमचा आदेश.
एकच लक्षात ठेवा, मी अर्थातच शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे.
हो साहेब, 100%.
तुमच्या भरोश्यावरतीच जे काय करतो ते मी करू शकतोय. म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी शिवसेना आणि महाराष्ट्राला पुढे
असंच राहणार साहेब.
ज्या वेळेस ही सगळी बंद दाराआडची चर्चा झाली आणि उद्धव साहेबांनी बाहेर येऊन ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्सला देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि स्वतः उद्धव साहेब उपस्थित होते. आता लक्षात घ्या, प्रेस कॉन्फरन्समध्ये देवेंद्र फडणवीस स्पष्ट शब्दात सांगतायत की आत काय घडलं होतं. तुम्ही एकदा ही प्रेस कॉन्फरन्स पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
सरकार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावं आणि देशहिताचे निर्णय त्या माध्यमातून व्हावे अशा एका व्यापक हितातून हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आता जी काही युती झालेली आहे त्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला आहे की लोकसभेकरता या ठिकाणी शिवसेना 23 जागा लढेल आणि भारतीय जनता पार्टी 25 जागा लढेल. विधानसभेच्या संदर्भातला आमचा निर्णय असा झालेला आहे की आमचे जे मित्र आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या जागा निश्चित करू आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या अर्ध्या अर्ध्या जागा शिवसेना आणि भाजप या ठिकाणी लढेल. आणि गेल्या 5 वर्षात आम्ही जे काही काम केलेलं आहे, आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा आम्हाला निवडून देईल. त्यामुळे पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं ज्या पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील, हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
प्रेस कॉन्फरन्समध्ये देवेंद्र फडणवीस स्पष्ट शब्दात सांगतायत की आतापर्यंत जे काही आमच्यात बोलणं झालेलं आहे त्या बोलण्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या म्हणजे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांसाठी जागा वाटप ठरलेलं आहे. मित्र पक्षांच्या जागा सोडल्यानंतर म्हणजे महाराष्ट्रातल्या 288 जागांपैकी मित्र पक्षांच्या ज्या काही जागा सुटतील त्या वजा केल्यानंतर उरलेल्या जागांना भागिले 2 होणार आणि तेवढ्या जागा समसमान जागा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ह्या वाटून घेणार. आता दुसरी गोष्ट, जी काही म्हणजे याच्यानंतर जी काही सत्ता येईल महाराष्ट्रामध्ये त्या सत्तेमध्ये सर्व पदांमध्ये समसमानता असेल, म्हणजे मंत्रिपदही समसमान विभागून घेतली जातील आणि त्यात मुख्यमंत्री पद देखील असतं. म्हणजे पदांचा, सत्तेचा या सगळ्यांचा समसमान वाटा, याचा अर्थ मग मुख्यमंत्री पद काय वेगळं झालं का याच्यामध्ये, की सगळ्यांमध्ये समसमानता? मग मुख्यमंत्री पद हा सत्तेचा भाग येत नाही का, हा पदांचा भाग येत नाही का, किंवा मुख्यमंत्री पद हे पदांच्या बाहेर असतं का? या सगळ्या गोष्टी देखील लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि हे सारं बिंग मी तुमच्या सर्वांसमोर ते भारतीय जनता पक्षाचं फोडलेलं आहे. या व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे कळतंय, पण तरी देखील यांच्या मनामध्ये तो एवढा उत्साह झाला होता की आता आमच्याशिवाय ह्यांना पर्याय नाही. एवढ्या उत्साहाच्या भरामध्ये त्यांनी पुन्हा तेच सांगायचा प्रयत्न केला की पुन्हा आता उपमुख्यमंत्री नाही, 5 वर्ष जर मुख्यमंत्री राहील तो फक्त भारतीय जनता पक्षाचाच राहील. त्यावेळेस यांना आपल्या शिवसेनेचा इंगा दाखवणं देखील गरजेचं होतं. तुम्ही शब्दाला जागत नाही आहात. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर तुम्ही आरोप ठेवले की शिवसेनेचे पक्षप्रमुख कशा प्रकारे खोटं बोलतायत, कशा प्रकारे वेगळ्या मार्गाने सत्ता येऊ शकते असं दिसत असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाला दूर लोटलं. हे भासवण्याचा जो प्रकार केलेला आहे तो तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर आहे. शिवसैनिकांनो, तुम्ही सारे सुज्ञ आहात. आपल्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास हा ठेवावाच लागेल. आणि लक्षात घ्या, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी वारंवार सांगितलं, मी माझ्या वडिलांची शपथ घेतो, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, भर सभांमध्ये सांगितलं, तुम्ही ज्यांना कुणाला मानता तुमच्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगा की हे जे ठरलं होतं की नव्हतं ठरलं. अजूनही ना नरेंद्र मोदींनी ना अमित शहांनी आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन या गोष्टींवर उत्तर दिलेलं आहे. खरं तर राजकारण हे भावनिक नसतं, पण लक्षात घ्या, ज्यावेळेस होय आमचे पक्षप्रमुख भावनिक आहेत, आमचे पक्षप्रमुख या सगळ्या बाबतींना भावनिक पद्धतीने पाहतात, कारण तुम्ही शिवसेना फोडण्याचं दुष्कर्म केलेलं आहे. आणि शिवसेना ही आमची माय माऊली आहे, शिवसेना ही आमची माय माऊली आहे. आमच्या माय माऊलीच्या त्या कुशीवर वार करण्याचा जो प्रकार तुम्ही सर्वांनी केला आहे, आम्ही सारे शिवसैनिक भावनिक आहोत. आणि भविष्यामध्ये हाच कडवट निष्ठावंत शिवसैनिक हे जे काही शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही केलं आहात त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, हेही तितकंच सत्य. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.